नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला सांगणार आहे की सिंपल कढी कशी बनवायची. बऱ्याच घरांमध्ये कढीसोबत खिचडी आवडते, कढीसोबत भजे आवडतात. तर भजे हे खूप स्ट्रॉंग होऊन जातात, खिचडी खूप मसालेदार असते. तर त्याच्यासोबत खाण्यासाठी एकदम सिंपल कढी बनवायची आहे, तर ती मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्याला त्यासाठी लागणार आहे कढीपत्ता, लसूण, थोडी हिरवी मिरची मोठीच घ्यायची आहे, हिंग, जिरं आणि कलर येण्यासाठी हळद आणि नंतर चवीनुसार लागणारं मीठ टाकणार आहोत आपण. आणि आपल्या कढीला थोडा घट्टपणा येण्यासाठी थोडं डाळीचं पीठ घ्यायचं आहे. आधी आपल्याला डाळीचे पीठ आणि ताक हे थोडं मिश्रण करून घ्यायचं आहे. तर ते अशा पद्धतीने छोट्या डिशमध्ये पीठ घेऊन आधी मिक्स करून घ्यायचे आहे. पूर्ण गुठळ्या मोडून घ्यायच्या आहे आणि मग ताकात टाकायचे. अशा पद्धतीने पूर्ण प्लेन करून घ्यायचे आणि नंतर ते थोडं लागता लागता टाकायचे. आपल्याला किती घट्ट आणि पातळ पाहिजे कढी, अशा पद्धतीने टाकून घ्यायचे. तुमचं ताक जर घट्ट असेल तर कमी लागेल आणि जर पातळ असेल तर थोडं तेवढं पूर्ण लागून जाईल. मी आज कढी शिकवायचं का घेतलं आहे मनावर, कारण की बऱ्याच घरी दूध आवडत नाही, दुधापासून बनलेले पदार्थ हे आवडत नाही, परंतु कढी आवडते, दही आवडतं. तर म्हणून मी एक सिंपल कढी शिकवणार आहे. मसालेदार कढी ही रोज नाही आवडत आपल्याला खायला. मी थोडं तेल घेतलं आहे फोडणीला, तुम्ही तूपही घेऊ शकता, तुपाची फोडणी छान लागते, पण आमच्या घरी आवडत नाही तुपाची फोडणी. नंतर आपण त्यात जिरं टाकणार आहोत. नंतर लसूण टाकायचं आहे, हिरवी मिरची, ते थोडं तळलं गेल्यानंतर आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. गॅस कमी करून हिंग टाकायचं आहे. हिंग आपल्याला आधी नाही टाकायचं आहे कारण की ते जळतं. आणि नंतर आपल्याला ताक टाकायचं आहे.
आपल्या कढीला कलर येण्यासाठी आपण थोडी हळद टाकणार आहोत, चवीनुसार मीठ. आम्हाला थोडी गोड कढी आवडते, त्याच्यामुळे मी थोडा गूळ टाकणार आहे. तुम्ही साखरही टाकू शकतात, पण गूळ हा आपल्या चांगला असतो तब्येतीसाठीही. गूळ टाकल्याने कढीला अजून छान चव येते. तुम्ही नक्की टाकून बघा, गूळ ट्राय करून बघा, छान लागेल. आणि तुम्हाला कढीचं एक माहिती आहे का, कढी उकळू द्यायची नसते, एकदम कमी गॅसवर तिला फक्त असा गरम करायची असते, थोडी जास्त गरम करायची असते, पण उकळू द्यावी लागत नाही. उकळल्याने सर्व घट्टपणा वरती येतो आणि खाली पातळ राहून जाते. तिला गावाकडे कढी फुटली असं म्हणता, तर तशी नाही होऊ द्यायची आपल्याला, चाळत राहायची, पूर्ण खूप जास्त गरम होईपर्यंत ती चाळतच राहायची. तर कशी वाटली तुम्हाला माझी सिंपल साधी कढी? तुम्ही नक्की ट्राय करा. Thank you.